नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपला शिवण क्लासचा तिसरा दिवस आहे. आपण फ्री ऑनलाईन क्लास चालू केलेला आहे, जेणेकरून ज्या मैत्रिणी आपल्या घरी बसून शिकत आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर आपण पहिल्या क्लासमध्ये टेपविषयी माहिती पाहिली होती. दुसऱ्या क्लासमध्ये आपण छातीचा चौथा भाग, दहावा भाग आणि पाव इंच वगैरे हे सर्व पाहिलेलं आहे. तर आता आपण तिसऱ्या दिवशी काय पाहणार आहे, तर ब्लाऊजची मापे कशी घ्यायची. तर या इथे पहा, मी हा मापाला ब्लाऊज घेतलेला आहे आणि असा एकदम व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा. तर ब्लाऊजची मापे घेताना आधी काय काय आवश्यक असतं हे आधी पाहूया. तर या इथे पहा, अशा पद्धतीने या इथे ब्लाऊजची मापे आपल्याला घ्यायची असतात. तर काय काय मापे घ्यायची हे पहा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे ब्लाऊजची, नंतर छाती. छाती म्हणजे आपण छातीचा या इथे चौथा भाग करणार आहे. एका साईडचं माप घ्यायचं असतं, त्यावरून आपण छाती किती आहे हे काढायचे असते. परत कंबर, पुढचा गळा, मागचा गळा, कटोरी, क्रॉसपट्टी, बाहीची उंची, दंडघेर आणि हा जो मुंडा घेर आहे हे आपल्याला पाहायचं आहे. तर आता इथे हे आपण लिहिलेलं जे आहे ते तुम्हाला समजेलच कशाला काय काय म्हणतात ते. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर मापे घ्यायच्या आधी आपल्याला हे असं सर्व लिहून घ्यायचं आहे आणि मग आपण ब्लाऊजची मेजरमेंट घेणार आहे. तर या इथे पहा, हा जो ब्लाऊज आहे तो असा आपल्याला उलटा करायचा आहे. आता या इथे हे शोल्डर जॉईंट आहेत, इथून हा ब्लाऊज आपल्याला अगदी असा व्यवस्थित करून घ्यायचा. तर इथून जिथून शोल्डर जोडलेले आहेत तिथून आपण खाली ब्लाऊजची उंची मोजणार आहे. तर असा सरळ सरळ टेप ठेवायचा आणि ब्लाऊज आपल्याला जास्त खेचायचा नाही, थोडाच खेचायचा आहे. तर तेरा इंच या इथे आपल्या ब्लाऊजची उंची येत आहे. तर या इथे पहा, अशा पद्धतीने तेरा इंच ब्लाऊजची उंची येत आहे. आणि या इथेच तुम्ही पाहू शकता साडेनऊ इंच लगेचच पाठीमागचा गळा आपण या इथे चेक केला. तर सर्वात पहिल्यांदा आपण काय घेतलं, ब्लाऊजची उंची, पूर्ण उंची या इथे तेरा इंच आपली उंची आलेली आहे. आता पाठीमागचा आपण मापे घेत आहेत, तर लगेच आपण या इथे पहा, हे जी गळ्याची कमरेची पट्टी आहे या इथे इथून गळा मोजताना काय काय ना प्रॉब्लेम येतो. तर पहा या इथे अशी पट्टी मोजायची. इथे पट्टी किती आलेली आहे, सव्वा तीन इंच. तर ही पट्टी आपल्याला आहे अशी रेडी ठेवायची आहे.
सव्वा तीन इंच. तर आता इथे मागचा गळा लिहिलेला आहे, इथे आपण सव्वा तीन इंच पट्टी पट्टी सरळ लिहायचं आहे, नाहीतर तुमचं या इथे कन्फ्युजन होईल की मागचा गळा तीन इंच आहे की काय. पण या इथे आपण ही पट्टी मोजलेली आहे हे लक्षात घ्या. तुम्ही असाही गळा मोजू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सव्वा नऊ साडेनऊ असा गळा येत आहे. या इथे पहा साडेनऊ इंच गळा आलेला आहे. आता सर्वात पहिल्यांदा ब्लाऊजची उंची पाहिलं पाठीमागं, नंतर गळा किंवा इथली पट्टी. आता लगेचच आपण इथे जो मुंडा घेर आहे, आता या इथे पहा हा जो आहे तो मुंडा घेर आहे हे लक्षात घ्या. इथे जे हे फिटिंग केलेलं आहे, इथे ही जी शिलाई आहे ती एकमेकावरती अशी बरोबर ठेवायची. इथे ही बाही अगदी व्यवस्थित करून घ्यायची आणि इथून असा टेप ठेवून आपण या इथे पहा मुंडा घेर मोजायचा आहे. या इथे पावणे सात इंच आपला मुंडा घेर आलेला आहे. तर लगेचच आपण मुंडा घेर लिहून घेऊया. पावणे सात म्हणजे सिक्स पॉईंट सेवन येतं. तर तुम्हाला समजण्यासाठी मी या पद्धतीने लिहिलेलं आहे. आता शोल्डर पट्टी लगेचच आपण या इथे चेक करूया. पहा पावणे दोन इंच या इथे शोल्डर पट्टी आहे. ही या इथे स्लीव जी आहे म्हणजे बाही जी आहे ती जोडलेली आहे, तिथपर्यंतच आपल्याला शोल्डरची पट्टी मोजायची आहे. तर इथे पहा इथेपर्यंत पावणे दोन इंच आपली शोल्डरची पट्टी आलेली आहे. तर इथे मी लिहून घेते शोल्डर पट्टी पावणे दोन म्हणजे वन पॉईंट सेवन फाय म्हणजे वन पॉईंट सेवन. तर या इथे आपली ही पाठीमागच्या भागाची मापे सर्व झालेली आहेत. आता आपण फ्रंट पार्टला येऊया. आता हा ब्लाऊज अगदी व्यवस्थित करायचा आहे, मगच आपल्याला मापे घ्यायचे आहेत हे लक्षात घ्या. आता छातीचं माप घ्यायचं आहे. तर इथे पहा आपण एक भाग मोजायचा, जी हुकाची साईट असते त्या साईटून आपल्याला छातीचा भाग मोजायचा असतो. इथे ही फिटिंगची शिलाई आहे, इथून आपण इथे पहा साडेसात इंच चेस्ट आलेली आहे, चौथा भाग. इथे जास्त ओढायची गरज नाही, थोडंच ओढायचं आहे. तरीही पहा साडेसात इंच येत आहे. तर तुम्हाला अशा पद्धतीने हा छातीचा एक भाग मोजायचा आहे. तरीही तुम्हाला काही वाटत असेल आपलं काही चुकतंय का, तर पहा अशा पद्धतीने पंधरा साडेसात आणि साडेसात पंधरा बरोबर या इथे आलेला आहे. म्हणजे पंधरा ही पुढची साईड पंधरा आहे तर मागची साईड पंधरा, पंधरा पंधरा किती झाले तीस. तर हे आपली चेस्ट तीस आहे आणि त्याचा चौथा भाग किती येतो साडेसात इंच या इथे, म्हणजे हे आपलं ब्लाऊज तीस चेस्टचं आहे. आता पुढचा गळा मोजून घेऊया. इथे जे आपण शोल्डर जोडलेला आहे तिथून असा गळा मोजायचा. आता या इथे पहा सरळ सरळ साडेपाच आहे, पण तरीही तुम्हाला जमत नसेल तर हो का अशा पद्धतीने टेप करायचा. साडेपाच इंच बरोबर आपला गळा आहे. तर या इथे आपण या इथे साडेपाच इंच पुढचा गळा लिहून घेतलं. कंबर आहे ते आपण सगळ्यात लास्ट मोजणार आहे. आता कटोरी, हुकाची जी साईड आहे या साईडला हुक आहेत इथे पाहू शकता, त्याच साईडची आपल्याला कटोरी मोजायची आहे. इथून सव्वा पाच इंच कटोरी येत आहे. आता दुसऱ्या साईडची ही आपण मोजून घ्यायची किती आहे तर पावणे पाच इंच. तर काय करायचं, या इथे आपण जी आहे ती कंबर कटोरी घ्यायची आहे. तर इथे सव्वा पाच इंच आपण कटोरी घेणार आहे. आता क्रॉस पट्टी इथे पहा पावणे तीन इंच आहे, पावणे तीन, आणि या साईडला किती आहे अडीच. तर इथे पहा इथे असं करायचं आणि इथे मोजून घ्यायचं, अडीचच आहे तर अडीच इंच आहे. म्हणजे आपली क्रॉसपट्टी तयार एवढी झाली पाहिजे. मग काय करायचं, आपल्याला अर्धा इंच यामध्ये शिलाई मार्जिन लागतं, तर पावणे तीन इथे आणि अर्धा इंच, सव्वा तीन आणि पावणे तीन अशी आपण या इथे क्रॉसपट्टी. मी तुम्हाला नंतर यामध्ये दाखवते कुठे किती वाढवायचं आहे ते. आता या इथे माप राहिलं बाही उंची. आता इथे बाही अशी व्यवस्थित करायची. इथे शोल्डर जॉईंट आहेत, इथून साडेतीन इंच आपली बाही आहे. आणि दंडघेर मोजताना आपण ब्लाऊज असा उलटा करायचा आणि मगच आपण दंडघेर मोजायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे पहा साडेपाचला एक पॉईंट कमी असं या इथे दंडघेर आहे. तर साडेपाच वरती या इथे फिटिंग करायचं. जर लूज वाटलं आपल्याला कस्टमरला तर या इथे फिटिंग करून द्यायचं आहे. नंतर या इथे पहा साडेपाचला एक पॉईंट कमी, पण मी या इथे साडेपाच लिहिणार आहे. फिटिंग करताना मात्र आपण त्याच पद्धतीने फिटिंग करायचं आहे. आता या इथे कंबर मोजायची आहे. या इथे पहा हे, हे जे हुक आहेत ते अशा पद्धतीने काढायचे. ही हुक पट्टी जी आहे ती आपल्याला मेजरमेंट टेपमध्ये घ्यायची आहे. इथून अशा पद्धतीने गोल कंबर मोजून घ्यायची. कधी कधी काय असतं, सगळ्यांचे समान भाग नसतात, त्यावेळेस कंबर कमी जास्त होते.
तर आता ही लूकपट्टी आहे, तर ही लूकपट्टी सोडून पहा सव्वा पंचवीस इंच आपली या इथे कंबर आलेली आहे. तर मी इथे तुम्हाला लिहून देते सव्वा पंचवीस. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला या इथे सर्व मापे घेऊन दाखवली. ब्लाऊज अगदी माप घेताना प्रेस करून घ्यायचा, चुरगळलेला वगैरे असेल तर, घड्या पडलेल्या असतील तर, आणि मगच मापे घ्यायची, नाहीतर मेजरमेंट बरोबर येत नाहीत. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी सावकाश आणि सगळ्यांना समजेल असं मी या इथे तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. आता इथे मी तुम्हाला सांगते मापामध्ये आपल्याला किती किती आणि कुठे कसं वाढवायचं आहे. तर या इथे ही पूर्ण उंची आहे, त्यामध्ये आपण एक इंच मिक्स करत असतो. तर का पहा इथे कमरेमध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागतं आणि इथे शोल्डरमध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन लागतं, त्यासाठी आपण एक इंच मिक्स करायचं आहे. तर या इथे किती येणार चौदा. छाती आहे साडेसात, तर त्यामध्ये आपण दीड इंच मिक्स करायचं. तर पहा दीड इंच कशासाठी, इथून हे साडेसात आलं तर त्याच्यामध्ये आपल्याला हे जे शिलाई मार्जिन हवं आहे ते हवं आहे ना, तर या इथे दीड इंच घेतलं, सात आठ नऊ, नऊ इंच या इथे आलेलं आहे. तर या इथे पहा सव्वा पंचवीस इंच आपली कंबर आहे, तर साडे पंचवीस धरायची आणि दीड इंच आपण या इथे शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. तर सत्तावीस इंच इथे प्लस एक इंच टक्ससाठी मिक्स करायचा, म्हणजे अठ्ठावीस इंच झालं. मग परत आपल्याला याचा चौथा भाग करायचा आहे. म्हणजे या इथे पहा आपल्याला या पद्धतीने कमरेचा चौथा भाग करायचा आहे. या इथे साडेपंचवीस आलं तर इथे अशा प्रकारे मध्य झाला आणि परत इथून आपल्याला मध्य करायचा आहे. तर सव्वा सहा इंच या इथे मध्य आलेला आहे. तर सव्वा सहा प्लस एक इंच टक्ससाठी प्लस दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथे अर्धा इंच आपण घ्यायचा आहे आणि सहा इंचावरती गळा करायचा आहे. इथेही अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. सव्वा तीन आणि अर्धा किती झाले पहा, या इथे हे सव्वा तीन आणि अर्धा पावणे चार इंच, इथे आपण पावणे चार इथे पट्टीचं मार्किंग करायचं आहे.
आता इथे पहा कटोरी जेवढी आहे तेवढीच मार्किंग करायची आहे. इथेही आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. पावणे तीनमध्ये आपण अर्धा इंच मिक्स करायचं, सव्वा तीन आणि पावणे तीन अशी आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची आहे. म्हणजे तयार होईल तेव्हा ही जे माप आहे तेवढी आपली तयार होणार आहे. बाही अस्तरची असेल तर एक इंच मिक्स करायचं, साडेतीन बाही आहे तर एक इंच मिक्स केल्यानंतर साडेचार इंच होतात. दंडघेऱ्यामध्येही आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे, पाच सहा सात इंच. मुंडा घेरामध्ये काहीही मिक्स करायचं नाही. शोल्डर पट्टी जेवढी आहे पावणे दोन इंच तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. इथे पावणे दोन इंच आहे तर या इथे जेव्हा आपण शोल्डरवरती टाकणार तेव्हा सव्वा दोन इंच शोल्डर पट्टी आपल्याला टाकायची आहे. सव्वा दोन म्हणजे शिवून ती आपली पावणे दोन इंच होणार आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आणि ते मापामध्ये किती कसं वाढवायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण याच ब्लाऊजवरून कटिंग पाहणार आहे आणि स्टिचिंगही या ब्लाऊजचं आपण पाहणार आहे. तर या इथे पहा, अशा पद्धतीने मी सर्व माहिती तुम्हाला अगदी डिटेलमध्ये आणि सावकाशपणे नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना स सहज समजेल असं सांगितलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.